नाशिक शहरात मौजमजेच्या नादात मोबाईल हिसकावून चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1नं मोठी कारवाई केली आहे. दिनांक 1 ऑगस्ट रोजी रात्री 10 वाजून 45 मिनिटाच्या सुमारास सिद्धार्थनगर झोपडपट्टीतून आनंदनगर कॉलनीकडे चाललेल्या एका तरुणाचा आयफोन 14 प्लस मोबाईल दुचाकीवर आलेल्या दोघांनी बळजबरीनं हिसकावून नेलाय. या घटनेनंतर गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 1चं पथक सक्रिय झालं. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण व सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे चांदशी आनंदवली भागात सापळा रचत 3 आरोपींना ताब्यात घेतलंय. अटक आरोपी विकी प्रभाकर काळे, आंबेडकर नगर सातपूर, ऋतिक रामराव हिरे, रामेश्वर नगर गंगापूर रोड, शुभम सुभाष इंगळे, सोमेश्वर कॉलनी सातपूर. त्यांच्या ताब्यातून एकूण 25 मोबाईल फोन्स, एक सुझुकी ॲक्सेस मोपेड असा एकूण 10,25,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तपासादरम्यान हे मोबाईल एका विधी संघर्षित बालकास विक्रीसाठी दिले असल्याचं निष्पन्न झालंय. या टोळीनं MIDC Ambad, Satpur, Kamgar Nagar, college road व गंगापूर रोड परिसरातून पायी चालणाऱ्यांकडून मोबाईल बळजबरीनं हिसकावून मोटरसायकलवरून पसार होत असल्याची कबुली दिली. या यशस्वी कारवाईत पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे आणि पथकातील अधिकारी व कर्मचारी महेश साळुंके, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, नाझीम खान पठाण आदींचा मोठा सहभाग होता.